नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात Abhijeet Bharat. खासदार औद्योगिक महोत्सव अंतर्गत ॲडव्हांटेज विदर्भ या विदर्भातील गुंतवणुकीला गती देणाऱ्या महोत्सवामध्ये विविध कंपन्या आल्या आहेत. vithoba आयुर्वेदिक दंतमंजन कंपनीने देखील या महोत्सवात आपला सहभाग नोंदवला. महत्त्वाचे म्हणजे vithoba आयुर्वेदिक दंतमंजन कंपनी या महोत्सवात नवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे दंतमंजन घेऊन आले आहेत. चला तर याबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी शांतनू शेंडे आहो. मी vithobaला रिप्रेझेंट करून राहिलेलो आहे. गडकरीजीच्या सहयोगाने जे नागपूर किंवा विदर्भातल्या लोकांना किंवा नवीन उद्योजकांना जी अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे ॲडव्हान्टेज विदर्भामध्ये म्हणून, ते खूप मोठी गोष्ट आहे. पहिल्यांदाच नागपुरात किंवा विदर्भात अशी गोष्ट होऊन राहिलेली आहे आणि ज्यात vithobaला अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे आपल्याला रिप्रेझेंट करायची. vithoba जे प्रोडक्ट्स आहे ते मेन म्हणजे टूथ पावडर आणि टूथपेस्ट. आपलं टूथ पावडर दातांवर नाही, म्हणजे डेंटल केअर नाही, तर ओरल केअर असं आहे आणि प्रोडक्टची क्वालिटी जशी आहे तशीच आमच्या बाकीच्या प्रोडक्टची पण क्वालिटी आहे. त्यात आमचं टूथपेस्ट आहे, टूथ पावडर आहे, बेदिंग सोप आहे आणि केसांचं केअर करणारं पण सुद्धा प्रोडक्ट आहे. खूप खूप धन्यवाद गडकरी साहेबांना मी म्हणू इच्छितो की त्यांनी इतकी चांगली अपॉर्च्युनिटी दिली आणि vithobaला प्रेझेंट करण्याचा एक चान्स दिला. आणि ऑल the best माझ्याकडून सगळ्या नागपूरकरांना, विदर्भकरांना, ज्यांनी ज्यांनी इथे स्टॉल लावलेला आहे त्यांनी इथे यावे आणि खूप खूप आनंद घ्यावा. धन्यवाद.